म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, येडे झाले. लाडकी बहीण सुपरहिट झाली, हे कसं सिद्ध झालं? तुम्ही महालक्ष्मी योजना केली, बरोबर? महालक्ष्मी योजना केली, पण माझ्या लाडक्या बहिणीला लक्ष्मीला तुम्ही पहिले नाराज केलं. आता ही कडक लक्ष्मी बनून तुमचा बरोबर कार्यक्रम करणार. आणि म्हणून मी सांगतो, मला फक्त आपल्याला दीड हजार, दोन हजार, चार हजारवर ठेवायचं नाही. माझ्या लाडक्या बहिणीने आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. मोदी साहेबांनी पण केंद्राने लखपती दिदी, ड्रोन दिदी, उज्ज्वला जनधन योजना, अनेक योजना केल्या. आज मला सांगा, आम्ही जातपात काय बघितली? ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देतो, त्यात काय जातपात बघितली? शाबीरबाई कुठे? तुम्ही सांगायला पाहिजे लोकांना, एकनाथ शिंदे यांनी ज्या योजना केल्या त्या हिंदूसाठी पण आहेत, मुसलमानासाठी पण आहे, ख्रिश्चनासाठी पण आहे, सगळ्यासाठी आहे. ते घाबरवून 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 मतं घेतात, फेक नरेटिव्ह करतात, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आता पण बोलतायत. आता संविधान बदलायचं आणि आपल्या राज्याचा काय अर्थ आहे का? अर्थोनार्थी काय हो? हे आहे समान. आरक्षण रद्द करण्याचा आपला अधिकार आहे, जे शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टला दिलेलं, सगळ्यांना भडकवलं. पण आता लोक समजदार झालेले आहेत, त्यांच्या भूलथापांना बळ्या पडणार नाहीत. आणि आता मगाशी आपले भाऊसाहेब म्हणाले, ते काय म्हणाले, कॅपॅसिटी काय म्हणाले, नाही, सक्षम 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 सक्षम. आता सक्षम शब्द माझ्यापेक्षा दुसऱ्या कोणाला समजणार? सक्षम म्हणजे आता सगळ्यांना चॉकलेट दिलेले असतात, पण लास्टला जो हे देईल त्याला उमेदवारी. आणि भाऊसाहेब, तुमच्याकडे माल नसला तरी कमाल मात्र आहे. आणि आता ती कमाल तुम्ही या निवडणुकीत करून दाखवाल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज बाळासाहेब असते आणि हे काँग्रेसच्या मांडीला लावून बसले असते तर काय केलं असतं बाळासाहेबांनी? बा ते म्हणाले, बोरणाऱ्यांना काहीतरी म्हणाले ना उलटा टांगणार म्हणून. अरे बोरणाऱ्याला उलटा टांगायला केवढा हलका माणूस आहे.
वजनदार माणूस आहे. बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा माणूस शिपाई आहे. बाळासाहेब असते तर तुमचे कर्तृत्व बघून काँग्रेसला तुमची साथ, काँग्रेसला काँग्रेसची साथ दहशतवाद्यांना आणि काँग्रेसचा हात पाकिस्तान बरोबर, हे सगळं आहे. असं करत असताना बाळासाहेबांनी यांना उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती.